काल झालेल्या नगरपालिका आणि नगरपंचायती निवडणुकांच्या निकालात महाराष्ट्रातील सर्वच दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. कोकणात जळगावच्या Amalner मध्ये काल पालिका निवडणुकीला बोट लागलं. किरकोळ कारणावरून Amalner चे आमदार Shirish Chaudhari आणि शहर विकास आघाडीचे नेते Anil Patil यांच्यात बाचाबाची झाली. त्यानंतर आमदार Shirish Chaudhari यांनी Anil Patil यांना मारहाण केली. दुपारच्या दरम्यान RK नगरात हा प्रकार घडला. यानंतर Anil Patil यांना उपचारासाठी धुळ्यात नेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. तोपर्यंत पाटील समर्थकांना मारहाणीची माहिती मिळताच त्यांनी आमदार शिरीष चौधरींच्या घरावर दगडफेक केली. तसंच अनेक गाड्यांचंही नुकसान केलं. साधारण 50 गाड्यांची तोडफोड झाल्याचा अंदाज आहे. आक्रमक झालेल्या जमावामुळे Shirish Chaudhari यांच्या परिवाराला पोलीस बंदोबस्तात धुळ्याला आणलं गेलं. सध्या या भागात तणावपूर्ण शांतता आहे.
जवळून जात असताना शहर विकास आघाडीचे उमेदवार अनिल भाईदास पाटील यांची त्यांची शाब्दिक बाचाबाची झाली आणि त्याच्यामधून आमदार Shirish Chaudhari यांनी मारहाण केली अशी अनिल भाईदास पाटील यांची तक्रार आहे. जो जमाव जमला होता त्यांनी देखील Shirish Chaudhari यांचं कार्यालय, त्यांची गाडी आणि त्यांच्या घरावर देखील दगडफेक केले. त्या अनुषंगाने देखील काही तरुणांना ताब्यात घेतलेलं आहे. गावामध्ये बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. परिस्थिती आटोक्यात आहे.